राज्यात एकीकडं काही जिल्ह्यात अतिवृष्टी होत आहे, तर दुसरीकडे तेवीस जिल्ह्यात पावसानं उघड दिल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. राज्यातील तेवीस जिल्ह्यात समाधानकारक पाऊस झालेला नाही, तर पाच जिल्ह्यात अतिवृष्टी सदृश्य पावसाची नोंद झाली आहे. आता अशात हवामान विभागानं आज कुठे पाऊस होण्याची शक्यता आहे हे सांगितलं आहे. मागील आठवड्याभरापासून गुजरातसह केरळच्या किनारपट्टीवर तयार झालेल्या कमी दाबाचा पट्टा आता अरबी समुद्रात गेला आहे. त्यामुळे राज्यात पावसाचा काहीसा जोर कमी झालाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज बुधवार मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी आणि धाराशिव जिल्ह्यात आज चांगला पाऊस होईल. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूरसह चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यात पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळतील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, अहमदनगरसह नंदुरबार जिल्ह्यात आज आणि उद्या पावसाची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचीही शक्यता आहे. कोकणातही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मुंबईसह उपनगरात अधूनमधून हलका पाऊस पडू शकतो.